प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती कन्नड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद जेहूर गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ यशोदाबाई लक्ष्मण पवार व पंचायत समिती औराळा गणातून श्री चेतन रामदास लाड यांची निशाणी आहे घड्याळ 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 घड्याळ.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांचे बारामती येथे झालेल्या विमान दुर्घटनेत अकाली निधन झाले. हा केवळ एका नेत्याचा मृत्यू नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणावर कोसळलेला आघात आहे. अजितदादांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. प्रत्येक मन हळहळत आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे, पुरोगामी आणि निर्भीड राजकारण करणारे नव्या पिढीतील ते एकमेव नेते होते. धर्म, जात, पंथ या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म हा त्यांनी आयुष्यभर जपला. त्यांच्या प्रत्येक भाषणातून एक संदेश घुमत राहिला, सतत काम करत राहा. मी असेन किंवा नसेल, पण माझा काम करण्याचा वसा कधीही थांबवू नका, असे शब्द दादांनी वारंवार उच्चारले. आज अजितदादांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर फक्त अश्रूंनी नाही, त्यांचे स्वप्न पूर्ण करून त्यांच्या कामाचा वसा पुढे घेऊन जायचा आहे. त्यांचे विचार, त्यांचे तत्व आणि जनतेसाठी त्यांची तळमळ जिवंत ठेवायची आहे. म्हणून अजितदादांच्या स्मृतींना मान देण्यासाठी, त्यांच्या विचारधारेचा वारसा जपण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या. लक्षात ठेवा घड्याळ, ध्यानात ठेवा घड्याळ, तुमचं आमचं विश्वासाचं घड्याळ. आता मागे नाही हटायचं, विकासाचं ध्येय गाठायचं.
खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा मी.
मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले जनतेच्या मनातील खरे उमेदवार, जिल्हा परिषद जेऊर गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ यशोदाबाई लक्ष्मण पवार व पंचायत समिती औराळा गणातून श्री चेतन रामदास लाड यांच्या घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी सक्षम नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका, उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार.
सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.